नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्राथमिक शिक्षण विभागाची जी भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्राथमिक शिक्षण विभागामार्फत शैक्षणिक वर्ष 2024-25 कालावधीकरता इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक, पदवीधर शिक्षक यांची एकत्रित मानधन तत्वावर 11 महिने कालावधीसाठी उन्हाळी सुट्टी व दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे. 20 जानेवारी 2025 ते 24 जानेवारी 2025 अखेर ही जे अर्ज आहे तर ते तुम्हाला करता येणार आहेत. तर त्याच्यासाठी जे आहे तर तुम्ही बघू शकता, समक्ष अर्ज पाठवणे मागवण्यात येत आहेत. तर सहशिक्षक, उपशिक्षक जे आहेत तर त्याच्यासाठीची शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. एकूण पदे आहेत 11. त्यानंतर पदवीधर शिक्षक जे आहेत BA Marathi, इंग्रजी, हिंदी, D.Ed इंग्रजी माध्यम किंवा B.Ed इंग्रजी माध्यमातनं आणि 2 जागा आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं जागा देण्यात आल्या आहे. टोटल वॅकन्सी जे आहे तर सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यांची विभागणी आहे, म्हणजे कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत आणि किती पदे आहेत टोटल, ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण जाहिरात जी आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनल sarkarinokarijahirat यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. अटी व शर्ती देण्यात आल्या आहेत. निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही भरती प्रक्रिया असणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची 2024-25 साठीची भरती प्रक्रिया असणार आहे. अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला पत्ता देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला स्वतः जे आहे तर पोस्टाद्वारे, कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाही, तर तुम्हाला स्वतः जाऊन तिथं अर्ज करायचा आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये जे आहे तर ते देण्यात आलेले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही भरती प्रक्रिया होत आहे, त्याची जाहिरात आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करा आणि तुमचे जे इच्छुक उमेदवार आहेत D.Ed B.Ed झालेले त्यांना हे अर्ज जे आहे तर ते नक्की शेअर करा. याचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरून डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही प्रिंटआउट घेऊन हा फॉर्म जर भरायचा असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी यूज करा. धन्यवाद.